नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आता अ, म्हसवड पंढरपूर रोड येथे माळशिरस चौक येथे आणि येथे एक अ, ठोंबरे टेक्स्टाईल नावाचं होलसेलचं कापडाचं दुकान आता जस्ट ओपन झालेलं आहे. तर त्या त्यांची थोडक्यात आपण मुलाखत घेणार आहोत. मित्रांनो, अ, ठोंबरे टेक्स्टाईलचे मालक आपल्या समवेत आहेत. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते, अमोल ठोंबरे.
बर, एक्झॅक्टली कुठे आहे आपलं शॉप?
आपलं शॉप म्हसवडमध्येच, सातारा पंढरपूर रोडला, आपलं माळशिरस चौकामध्ये.
बर. बर, मला वाटतं हे शॉप ओपन करण्याच्या पूर्वी पण अ, भरपूर एक्सपिरियन्स आहे तुम्हाला या क्षेत्राचा, काय सांगाल त्याविषयी?
हो, बरोबर. बारा वर्ष मी एका कापड दुकानामध्ये काम केले.
अच्छा, कोणत्या शॉप येत होतं तुम्ही?
म्हसवडमध्येच एक शॉप होता नाव, चांगल्या शॉपमध्ये काम केलंय.
म्हसवडमध्येच. बर बर बर. अ, एक प्रकारे अ, जरा कोणत्या कोणत्या व्हरायटीज आहेत ते जर सांगा जरा कस्टमर.
व्हरायटी
या की.
साडीमध्ये बघूया आधी पहिल्यांदा.
अच्छा, ठीक.
या. आमच्याकडं शूटिंग शर्टिंग पण चांगलं मिळतंय, ब्रँडेड कंपनीचं.
अच्छा,
सेरामचं मिळतंय, रामराजचं मिळतंय, रेमंडचं पण मिळतंय.
बर,
पाठीमागं साडीमध्ये पण चांगलं.
म्हणजे एक प्रकारे अ, एक चांगल्या क्वालिटीचं कापड इथे ठेवण्यात आलंय शॉपिंगमध्ये.
हो
आणि अ, जर समजा कुणाला अ, कपडे वगैरे शिवून वगैरे घ्यायचे असेल ते सुद्धा कापड आपल्याकडे चांगल्या प्रकारचे मिळते.
हो, कापड आपल्याकडे चांगलं आहे आणि आपल्याकडे टेलर पण चांगला आहे. आपण त्या चांगल्या टेलरचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन आपण त्यांना पाहिजे तशा फिटिंगचे कपडे शिवून देऊ शकतो.
बर, म्हणजे अ, तुमचेच एक अ, दुकानाचे टेलर आहेत, अ, हा, त्या ते डायरेक्ट कपडे शिवून मिळतील डायरेक्ट.
हो हो, मिळतील. हो,
बर, म्हणजे रे ज्यांना कोणाला रेडीमेड शर्ट हवा नको हवा असेल, शिवून कपडे हवे असतील ते पण मिळतील तिथे.
तर कापड हो हो,
बर, आणि विशेष म्हणजे मित्रांनो, एक अ, चांगल्या प्रकारची कंपनीचे कापड अ, कापड यांनी ठेवलेले आहेत. रेमंड कंपनीचं कापड झालं, परत अजून कोणत्या कंपनी?
सियाराम आहे, रामराज आहे, नवीन ब्रँड आहे रामराज.
सियारामचे. बर बर बर.
आता थोड्याच दिवसात नावारूपाला आलाय तो ब्रँड.
हा प्रकारे अ, म्हणतात ना ते क्वालिटी च कापड हे कशा पद्धतीने ओळखलं जातं, म्हणजे जरा सांगा प्रेक्षकांना जरा, म्हणजे अ, कारण तुम्हाला भरपूर अनुभव आहे या क्षेत्राचा, त्याविषयी काय सांगा.
हो, बरोबर आहे.
हा,
कापड कापड वळ ओळखायचं म्हटलं ना, आता त्याचे खूप प्रकार आहेत कापडचे. आता ते कस्टमरच्या लक्षात येत नाही पटकन, पण आपण चा- ठेवलेलं कापड हे चांगल्याच प्रकारचं आणि चांगल्या क्वालिटीचं कापड ठेवले आपण.
अच्छा, अ, दादा, अ, अजून बरेचसे लेडीज सेक्शन पण तुम्ही वेगळा ठेवलाय, त्या त्याविषयी काय?
हो हो, आपल्याकडं बस्ता म्हणलं का नऊवार आलं, बिस्किट आलं, परत वरमाईच्या साड्या, हिरवा कलर बऱ्यापैकी चांगला चालतो.
अच्छा. हा. बर.
सगळी भरपूर व्हरायटी चांगली ठेवली साड्याची.
आणि अ, अ, किती एज क्रायटेरियानुसार तुम्ही अ, हे सर्व ठेवले, म्हणजे कोणत्याही एज साठी, म्हणजे अ, अ, लहान झालं, म्हातारं झालं,
हो हो, जन्मल्यापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांचं आपल्याकडे सगळ्यांची व्हरायटी भेटणार.
हा, सर्व एज क्रायटेरियामध्ये अ, तुम्ही अ, जे साड्या झाल्या किंवा ड्रेस झाले ते ठेवले.
हो,
मित्रांनो, अ, आपण पाहू शकता अ, भरपूर कस्टमर आता येत आहेत.
तुमचं बिल करायचं.
कस्टमरचं प्रेम आहे म्हणून येतात ना कस्टमर. हा, आणि क्वालिटी,
बरोबर आहे. क्वालिटी.
आणि मेन म्हणजे विशेष म्हणजे अँबियन्स चांगला ठेवला तुम्ही, म्हणजे भरपूर अशी जागा आहे,
बरोबर. जागा स्पेस भरपूर आहे.
असं नाही कंजेस्टेड नाही एरिया असं की बाबा.
बरोबर.
तर डेली साधारणतः किती कस्टमर येत आहेत वगैरे असे म्हणजे?
आता सीझन मध्ये काय तेवढं काय लक्षात राहत नाही, पण कंटिन्यू चालू असतंय कस्टमर.
बर बर बर. अजून अ, पाठीमागे अ, बरेचसे शर्ट्स आणि टी शर्ट्स आणि ट्राउझर्स दिसतात, पॅन्ट्स.
हा, हे मेन्सवेअर.
दादा काय सांगाल, कोणत्या कोणत्या व्हरायटीचे टी शर्ट्स जरा दाखवा की जरा जरा.
आपल्याकडं अरेस्ट अरेस्ट कंपनीचा ब्रँड आहे.
अच्छा.
शंभर टक्के कॉटन येते.
बर
कपडा क्वालिटी चांगली. रामराजचं पण आहे.
बर बर. तो दाखव बरं, ते वरच्या व्हरायटीज दाखव बरं.
ह्याच्यात व्हरायटी भरपूर भेटेल. आता हा लिनन बेसवर आहे, कॉटनचा ड्रेस.
जीन्स मध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत मित्रांनो.
हा, फॉर्मल आहे, फॉर्मल आहे, फॉर्मल.
अं, ह्या कुठल्या कॉटनच्या जीन्स आहेत? बर. अच्छा.
जीन्स व्हरायटी भरपूर आहे.
बर. आणि जीन्स पण आहेत भरपूर.
हो.
असा स्ट्रेचेबल आणि अं, विविध म्हणजे साईज मधले सर्व साईज बर बर.
हा, पेन्सिल फिट मध्ये प्रत्येक साईज, प्रत्येकाला पाहिजे तसं फिटिंग बसणार.
अच्छा. अं, आणि मार्केटमध्ये जे नवीन व्हरायटी आलेत, नवीन स्टाईल्स आलेत, ते सर्व अवेलेबल आहेत का?
हो, सगळं सगळं.
बर. कोणत्या कोणत्या स्ट- अं, आता अवेलेबल आहेत?
आपल्याकडे अँकल फिटिंग आहे, लॉंग फिटिंग आहे, परत अरमानी आहे, परत कॉटन जीन आहे, स्ट्रेचेबल आहे, फॉरवेअर आहे, लायक्रामध्ये सगळं प्रकार अवेलेबल आहे.
अच्छा. हा. बर बर बर.
दादा, तुमची पहिलीच मुलाखत काय?
हो, मुलाखत पहिलीच आहे आपली.
हा. मित्रांनो, पहिलीच मुलाखत आहे दादांची आणि दादांना म्हटलं बिनधास्त बोला, काय बोलायचे ते. अं, अजून कुठल्या कुठल्या लेडीज सेक्शन मध्ये मगाशी आपण साडी बघितली
आता नवीन पॅटर्न आलाय आपल्याकडे साडीचा, कलांजली पैठणी. हे वर्कच ब्लाऊज, याच्यात भरपूर व्हरायटी आहे.
आणि विशेष म्हणजे अं, एक अं, वेगळ्या आणि अट्रॅक्टिव्ह डिझाईन आहेत सर्व म्हणावं लागतं.
बरोबर, सगळं
अजून कोणत्या कोणत्या सेक्शन मध्ये?
आहे, भरपूर आहे. आपल्यात लग्न जमलं, लग्नात म्हणलं वरमायला साडी घ्यायची म्हणलं तर अशी हिरवी साडी लागते.
म्हणजे ब्राईड वेअर पण तुम्ही सर्व म्हणजे जे अं, लग्नातले जोडपे आहेत त्यांच्यासाठी पण तुम्ही ठेवलेले आहे साड्या वगैरे.
हो हो, अशा प्रकारची हिरवी साडी लागते डायमंडची.
अच्छा दादा, अं, दिवाळीच्या काय ऑफर ठेवलेत का नाही तुम्ही काय?
याच्यात भरपूर व्हरायटी भेटेल. म्हणजे कायमच आपल्याकडे पन्नास टक्के डिस्काउंट आहे प्रत्येक आयटम.
अच्छा, डिस्काउंट असतेच कायम कंटिन्युअस असते.
हो, हो, कंटिन्यू. आता नवरीचा शालू, अशा प्रकारचे शालू आपल्याकडे मिळतील ब्रँडेड.
अच्छा,
वस्त्र पीस दाखवतो.
बर. त्याची कॉस्टिंग किती पडते साधारण?
याची कॉस्टिंग आता घेईल असं असतं.
हम्म.
ह्याची पाच हजार पाच हजार रुपये पासून पंचवीस हजार रुपये पर्यंत माझ्याकडे हा पॅटर्न मध्ये शालूची व्हरायटी.
बर बर.
कस्टमरचा पण रिस्पॉन्स चांगला आहे आपल्याला.
कस्टमर पण भरपूर येत आहेत मित्रांनो, कारण अं, आल्यापासून कस्टमर चालूच आहेत कंटिन्युअस. इथे संपूर्ण लेडीज सेक्शन आहे.
हा हा लेडीज सेक्शन आहे.
अं, दादा, तरी कस्टमर आसपासच्या भागातून येत आहेत ग्राहक जे अं, भरपूर विश्वासानं तुमच्या अं, कडे कपडे खरेदी करण्यासाठी येतात, त्यांना काय सांगाल?
बरोबर आहे. आम्ही दिलेला माल हा उत्तम क्वालिटीचा आहे आणि जर मालात काय कोणत्या प्रकारचे जर प्रॉब्लेम आला तर आम्ही तो त्यांना आम्ही बदलून देण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा अच्छा,
माल हा शंभर टक्के हा चांगलाच आहे.
बर. म्हणजे इन केस काय अं, एखाद्या वेळेस प्रॉब्लेम आला कपड्यांमध्ये?
हा, शं शंभरात एखाद्याला प्रॉब्लेम येतो, मग आला तर तो देतो आम्ही, चेंज करून देतो किंवा त्याची कंपनीकडे रिक्वायरमेंट करून आम्ही तो पीस बदलून पण देतो.
अच्छा, बर बर. सर्व म्हणजे एक खात्री देताय तुम्ही श- कपड्यांबाबत शंभर टक्के.
बरोबर.
बर. अ, एक ज- पुन्हा एकदा लोकेशन सांगा, आपल्या शॉपचं नाव सांगा, लोकेशन सांगा.
आपल्या शॉपचं नाव आहे ठोंबरे टेक्स्टाईल, होलसेल कापड दुकान, माळशिरस चौकामध्ये, म्हसवड, सातारा पंढरपूर रोड लगत.
अच्छा. अ, मित्रांनो, एक दादांचा नवीन स्टार्टअप आहे आणि नक्कीच यायला लागते ठोंबरे टेक्स्टाईल या दुकानाला कपडे खरेदी करण्यासाठी. आणि अ, आता दिवाळी येते, लव लवकरच जे कस्टमर आहेत ते चांगला रिस्पॉन्स तुम्हाला दाखवतील हीच आशा करतो. काहीतरी सांगत होतो तुम्ही कोणत्या प्रकारच्या अजून साड्या अवेलेबल आहेत?
आता आपल्याकडं अं, एका एकेकाळी देवयानी कशी चालत होती, देवयानी साडी ट्रेंड आलता, तसं आत्ताच्या दिवाळीला कलांजली पैठणी म्हणून ट्रेंड आलाय.
अच्छा, बर.
आता त्याच्यात ही व्हरायटी आपल्याकडे सगळी.
काय म्हणजे कलांजली म्हणजे काय वेगळं पण काय आहे, कसं काय?
त्याचं कापड चांगल्या क्वालिटीचं येतं आणि त्याचा ब्लाऊज वर्कचा येतो.
अच्छा, बर बर बर
आणि त्या ब्लाऊज शिवल्यानंतर म्हणजे सा पहिल्या ज्या साड्यांना ब्लाऊज येत होता त्याच्यापेक्षा हे ब्लाऊज अतिउत्तम दिसतो आणि साडी पण छान दिसते, वेगळं काहीतरी.
बर बर. अच्छा. आणि अ, अ, ग्राहकांची पण मागणी होती मला वाटतं तुम्ही.
हो, ग्राहक आता म्हणजे लेडीज कस्टमर हा कसं ट्रेंड नुसार चालतो, त्यांना ट्रेंड नुसार म्हणजे नवीन अपडेट लागतं सारखं, मग ते आपल्याला पण अपडेट करायला लागतं सगळं.
बर, नवीन काही अपडेट व्हायला लागते शंभर. हा, शंभर.
आपण पण त्या हिशोबानं भरपूर स्टॉक केलाय कलांजली.
असं कस्टमर आता अ, अ, किती तारखे, मला वाटतं बावीस सप्टेंबर पासून आपलं शॉपिंग चालू झालंय.
हो.
अ, तेव्हापासून जर समजा कस्टमरनं सांगितलं की बाबा अ, ही व्हरायटी आम्हाला पाहिजे किंवा ही अ, ही सुधारणा केली पाहिजे असं.
नाही, असं झालंच नाही महत्वाचं म्हणजे जे कस्टमरनं मागितलंय ते आपल्याकडे मिळालंच आहे.
हा, बर. अच्छा, आहेच. बर बर.
आहेच.
अनुभवाचे बोलले.
हो, बरोबर.
<laughs> चालेल. ओके.